दातान काय घालतोय? विमल घालायचा काय? जे लहानपणी मजा होती ते आता मजा वाटत नाही ना. ना पहिलेच दिवशी अलाराम लावून उठायचा, नंतर उठल्या उठल्या तो गाणी गणपतीचा आवाज यावाचा, तो साली मजाच वेगळी होती. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो आता आम्ही आलेलो आहेत हिरामन वास्कर यांच्याकडे, म्हणजे आमचे भाऊ, आणि आपल्याला भेटलेले आहेत एडे भाऊ. काय बोलता?
काय नाही, या दर्शन घ्या
हा हा, तुम्हाला काय बोलायचं आहे?
भगवंताचा.
हा, गणपतीचं दर्शन घ्यावं का दुसरं पण काय?
दुसरा म्हणजे प्रसाद वगैरे का?
हा, नमस्कार.
काय बोलता? नमस्कार.
इकडे काय जुगार कॅरम?
कॅरम.
अरे काय विषय द्या खेळायला. हा, जुगार गेला तर काय कॅरम केला जा की काय? बरेच ना. गणपती बाप्पा, डेकोरेशन दाखवतो तुम्हाला
व्हिडिओ बघले तुझ्या.
सगळे व्हिडिओ. धन्यवाद. तू बघतोस का नाही?
मग व्हिडिओ एक नंबर मस्त.
हा, धन्यवाद धन्यवाद. चला. आणि मित्रांनो आता आपण आलेले आहोत आमच्या भाऊंच्याकडे. आमचे वनीबाय. अरे नाही तर लोकांची इथं नाचत नाही, इथं तुमचा गणपतीने तू नाचत नाही.
तेव्हा कधी नाचते बा त्यान त्यान बघा.
हा नमस्कार गणपती बाप्पा. आबाई दिसलेच नाही. हा, आमचा युट्यूब मेंबर कुठं? हा मेन माणूस आला आमचा. हा मेन माणूस. शर्ट बघ, लगीन करत आहे काय?
कैसा लगा मेरा मजाक?
आता लग्न करून जमाल का?
काय आवरा टाकाटक तर काय
व्हिडिओ करता का मग आरामचा
मी इकडे आहे का जोडा? मनातला जोडा काही नाही का बरं? आमची लुल्या आता कुठं आहे?
लुलाचे आहे
हा मेन माणूस तुम्ही लकवला काय तरी. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहोत अरुण पाटील आणि आमची काकी आत्या, सॉरी आत्या, दरवाजानेच उभे आहे स्वागत करण्यासाठी. धन्यवाद. हे शेड इकडे कुठं? हा डेकोरेशन बघू शकता. अख्खा डोंगर इकडे आणले. चला अरुण शेठ कुठं आहे?
Pranit, उद्या भोर घेणार आहोत, जरासं येशील का?
हा हा फोन कर, काय मागतो येईल 200%. आणि आता आपण आलेलो आहोत गुरु वास्कर यांच्या गणपती बघण्यासाठी.
काय झोपलेलास का काय?
झोपले भिजलो जरा, चेंज केला.
हा, झोपून उठला का वाटतंय?
चेंज केला थोडा.
हा, पहिल्याच दिवशी झोपला. हा, आणि आता आपण आलेलो आहोत प्रशांत वास्कर यांच्याकडे. आयला मोठा दुकान बसलाय. दोन दोन रुपये रे, दोन दोन रुपये. बघा बघा बघा, दोन दोन रुपये, दोन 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 रुपये. काय या, काय ठेवशील पैसा वहिनी? हा, दोन दोन रुपये काय सोपते का? हे दोन दोन रुपये खेळासाठी तू आलास नाही. हा, या वर्षी का नाही आला?
या बघ, या बघ,
हे दोन दोन रुपये दुकान गेला आलास नाही. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अनिकेत पाटील यांच्याकडे आणि आपल्या स्वागतासाठी आपले बसलेले मित्र.
नमस्कार.
धन्यवाद. गणपती बाप्पा काय बोलता? नमस्कार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया बोल. सिस्टीम घेऊन यावा जा. हा तवरा दमलो धावून धावून.
बोलाचा ना. बर्गर आहे देऊ, बर्गर आहे.
हा बर्गर नको. काय बोलता? आज म्हणजे दिवा.
नाही, आता चेंज केलं बस.
हा आपला पहिला मकर दाखवत आहे.
<laughs>
तर मित्रांनो, डेकोरेशन बघू शकता, खतरनाक बनवला. कोणी बनवलाय?
आम्ही बेलापूरचा भाऊ येतात, संकेत भाऊ आणि संकेत म्हात्रे आणि मी तिघ जण आणि रुद्र एक असतो.
हा, ठीक आहे नाही का? खतरनाक बनवलाय बघा, टॉपचा बनवलाय. म्हणजे काय आहे काय हो? असं आहे का? ऑपरेशन सिंदूर. अरे विमान पण उडतोय खतरनाक. इथे रॉकेट बघू शकता, टॉपचा आहे. म्हणजे मला जुनी आठवण आली. पाटील परिवार काय आमचे मेंबर युट्यूबर असे लागतात. हा, तुम्ही लादली तर कसा जमल?
लाजत नाही मी.
मग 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 आईस्क्रीम जावं लागेल म्हणून तिकडे लागलेली किचन मध्ये.
नाही नाही नाही, असं काही नाही.
हा हा, गणपती बाप्पा. अरे पहिलेच दिवशी झोपली. हा हा, अरे वर्षभर झोपतीच राहत तरी लागे ना.
काय करशील आता? चालता नाही ना, हलता नाही.
हो, अरे मग लाकल्यावर कशा, मग लाकल्यावर कसा दिसू म्हणा. मग आमचे ही फॅन आहे, व्हिडिओ बघते ही. केस काटवतोय. आणि आता आपण आलेलो आहोत विशाल भोईर यांच्याकडे. आता बोल, अरे बोला काय बोलायचं आहे?
नाही, गेल्या वर्षी मस्त बरं व्हिडिओ घातले तर दिसत.
काय असं आहे का?
आम्ही बघत होतो त्या दिवशी.
धन्यवाद बघल्याबद्दल.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सनी भोईर यांच्याकडे, म्हणजे आमचा दादूस. नमस्कार, कुठे आहे दादूस? सनी दादूस यांचा डेकोरेशन बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण सूर्याजी काकूस यांच्याकडे आलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय. आणि आता आपण आलेलो आहोत अमित पाटील यांच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अमित पाटील यांचा पहिला डेकोरेशन बघा. पाय परा.
तीन बनवलेला आहे.
हा कधी एकेला तीन कोणी तुम्ही का कोणी
एका तीन बनवलेला आहे. हा मिळून सगळे
मिलन सपरिवार सकुटुंब.
सपरिवार.
नको नको बोलतोय ना, खिशान टाकतोय. हा अरे काय हा,
मस्त आहे मका. हा पिशव्या जर आणल्या असत्या ना तर अशी पिशवी भरून घरात घेऊन गेलो असतो.
पण जे लहानपणी मजा होती ते आता मजा वाटत नाही ना. हा हा
नाही मजा नाही वाटत. पहिले लहानपणी कसं होतं माहिती का, रात्री 12 वाजलं ना का
मखर पहिले मखर बनवायला मजा होती ती.
आता नाही राहिली.
हा
पहिले मखर बनवायचं बोलले हो कसा साहित्य आणायचं आपण थर्माकोलमध्ये बनवायचं वगैरे सगळे असायची पोरा मोठी बिटी
रातभर सगळी यावायची मग ना. पहिलेच दिवशी अलाराम लावून उठायचा, नंतर उठल्या उठल्या तो गाणी गणपतीचा आवाज यावायचा, तो साली मजाच वेगळी होती.
गणपतीचा.
आता रात झाली तरी गाणी आवाज नाही.
आता लोक बदलली, लोकांकडे पैसा जास्त आला.
हा पैसा आला ना मजा गेली. पहिले मजा होती ती आता मजा नाही. ते ढोलकी घेऊन नाचा होता ना, तो आता होई नाही. आणि आता आपण आलेलो आहोत सुभाष वास्कर आमचा दादूस यांच्याकडे.
नमस्कार.
नमस्कार वहिनी.
हा नमस्कार.
काय पाला जांभई इकडे जांभई देतात, पहिलेच दिवशी जांभई देतात.
हा पहिलेच पहिला दिवस आमचा एकच दिवस आहे ना, उद्या ना जाईल आमचा बाप्पा.
हे आपली फॅन आहे शाळेश वास्कर यांचे सुपुत्र.
बोल हा बोल, हाय कर हाय कर.
ऐकर हा इकडं बघ, ऐकर असा माणूस राहता. काय लागलेला काय तू?
इथंच बसलो, तुम्हाला जागा दिली होती.
हा दोन दोन जणी गावकीचा पैसा आला का काय?
नाही नाही, मेहनतीचा आहे तो, गावकीचा नाही.
हा आपला सूरज वास्कर कुठं आहे?
असं त्याच्या घरी
तिकडे आहे, दोन दोन रुपये गेलतय.
आम्ही नाचतो जाऊन
पॅन गल्ल्यावर चिल्लर जिकवली त्यांनी. पॅन का घालते, पॅन का घालते तर चिल्लर दोन्ही खिशाना.
हो का?
काय म्हणजे पा. आणि आता आपण आलेलो आहोत प्रकाश पाटील यांच्या म्हणजे आमच्या भाऊंच्याकडे.
दाखवायला लागेल का?
शेवटी भेटलाच, मागाशी भेटला, आता मग भेटला. सोबी आहे का नाही?
हाय हाय सोय हाय.
काय आईस्क्रीम आहे का काय असं बसल्या हो का?
काय बसा फक्त, आरती झाल्या आईस्क्रीम आहे.
नमस्कार. टिकला का एवढा मोठा का लावला?
काय ऐका नाही, आई बी बोला काय. हा आमची ती काकी दरवाजाशी झाली ती उभी स्वागत करायला, तुमची पार्टनर
हाय चकुली, चकुली नाना फोटो घेता का तुझा?
वने वने. हा दरवाजाशी राहिली ती उभी ना, तुम्ही इशी खुर्ची उशी हाय हाय करताव.
काय बोलू बोला, काय बोलू?
हा डान्स बी होईल का नाही? डान्स डान्स
दान बघू लास्ट दिसाला, लास्ट दिसाला या जेवायला एक दिवशी.
हा असं आहे का? येऊ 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 नक्की येऊ.
हा
पहिला का आपला डेकोरेशन दाखवतोय. तर मित्रांनो बघू शकता महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज. आयला अभ्यास करतो वाटतं, इंजिनियर होईल. हा दातान काय घालतोय विमल घालायचा काय? गणपती बाप्पा. चला बाय बाय. आणि आता आपण आलेलो आहोत अक्षय भोईर यांच्याकडे, वकील साहेब. आणि इथे इथे जुगार बसलेला वाटतं लहान मुलांचा. आई झोपले. अरे कुसुम देते काय तू? हा नमस्कार. काय आहे पप्पूस कुठं आहे? पहिलेच दिवशी झोपलीस हा मग हा 12 पर्यंत तरी टाकायची ना.
<laughs> नाही र, निस्ता सांगतात काय
हा काय जास्त जेवलीस?
मा पक्की जेवलू.
कुठं आहे पप्पूस? काय आहे? आपले वकील साहेब आलेले आहेत.
नमस्कार.
काय वाटत काय पहिल्याच दिवशी झोपता मग असं आहे का?
नाही, जरा प्रसाद म्हणत होतो.
काय मग पहिल्या दिवसा अनुभव काय आहे?
चांगला अनुभव चांगला आहे.
हा काय अरेंजमेंट काय केली पहिल्या दिवशी? नाच नाही काही नाही.
डान्स केला मी, आता जरा पत्ता खेळत होतो आता जरा.
मी लेट झालो असं आहे का?
हा, तू लेट झाला जरा.
आणि आपले अक्षय भोईर यांचा डेकोरेशन बघू शकता. काय लकलेलीस का या?
प्रसाद करीत होतो.
हा महाराज झोपलेलीस का?
नाही, प्रसाद करीत होतो देवाला.
असं आहे का? मग यो अक्षय बोलतो झोपली असं.
मग आम्ही दोघं प्रसाद केला अक्षय बहिणी.
गणपती बाप्पा. चला बाय बाय. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत गुरुनाथ पाटील म्हणजे आमचा दादूस, आणि आपल्या स्वागतासाठी डायरेक्ट बाहेरच थांबले. हा नमस्कार निखिल साहेब. लकूत लग ब लगतोय वड्ड पुन्हा शेटजील.
बघू दे बरं, ओळखतस का तू? आतमध्ये मार थोडीशी, आतमध्ये मार.
हा अरे बाई आज पाया पराठे आलो.
हो, आतमध्ये मार थोडे.
पहिला तुमच्याकडे मारते मला बोलशील काय?
पॉइंट लिवला पण नाही.
स्वागतासाठी आलोय ना की माझ्यावर कॅमेरा मारला.
काहीतरी विचार ना बाबा, काहीतरी.
इकडे बघ, आम्ही याच्या आधीच का बोला नाश्ता. अरे शेठ नमस्कार,
नमस्कार भाई.
आमंत्रण दिल्याबद्दल धन्यवाद. चला आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. आमचे गणपती बाप्पा नमस्कार. नमस्कार नमस्कार भाऊ. फुल पब्लिक आहे. हा गावकीच्या गणपतीला नसता नवर पब्लिक. हा पुरता मार्केट आहे रे. हा लाजतंय. बोल बोल काहीतरी बोल.
तोंड बघ सकाळी.
जांभळ नको देऊ तू.
झोपाली त्याला तो झोपाली त्याला.
हा तर आपले आपले कालान कसा गणपती होत ना, आता जांभळ द्यावं
काय बोलू
बारका होता
लागते.
आपल्या काल म्हणजे का दीडशे काल जुनं हो, काल म्हणजे का दीडशे काल जुनं हो.
हा
मिरची बारका होत असतो फटकराचा पण.
तर बारका होत असतो र, दात नव्हतं तवा.
तर 5 रुपये भेटला का 2 रुपये पण टाकायचो.
हा ना आता जांभळ द्यावं लागतं. आता तुम्ही कशी जांभळ दिली, आता जांभळ द्यावं लागतंय. पहिले जांभळ द्यावं लागत त्या सांगायचा जुन्या आठवणी. नाही भाऊ, बरोबर ना?
स्टेपनी काय
बघू शकता आपली फॅन आहे. आता आता कॅमेरा मारला आता हसतं रे.
हे फुटेजला आम्ही मस्त.
हा पण आपली बिग फॅन आहे. काय शेठ, बरोबरच ना? नमस्कार नमस्कार.
हे आमचे कांद्यावर बंदूक ठेवून पैसे कमवशील.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे, कितने शानदार विचार रखते हैं.
अरे ते निमताना तरी काहीतरी फायदा करा माझा. हा
गणपतीच्या शुभेच्छा.
सबस्क्रायबर वाढू दे काही ते, असं किती चांगला बोल. 1 लाख होऊ दे असं ते बोल का 1 लाख होऊ दे.
या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हा आणि मेन बोल 1 लाख होऊ दे बोल.
आणि त्यांचे सबस्क्रायबर 1 लाख होऊ दे.
देवाची प्रार्थना कर. बोल बोल बोल.
माझा आवरून देवाने ऐकलं ना का ना मी
ऐकला तर चुकू.
होऊ दे, होऊ दे.
चल गणपती बाप्पा, चला बाय बाय. आता आज पण पोराला घेऊन इंजिनियर साहेब आपले
गणपती बाप्पा मोरया.
वहिनी काय आहेत?
आहे आहे आतमध्ये बनवतो ना सगळं.
हा दवा जागा.
आतमध्ये सगळं बनवतो ना त्या.
हा वहिनी आहेत मग जागा. ठीक ठीक. इकडे बघा मित्रांनो, गाडी बघा नुसती टॉपची आहे.
नक्की निघेल.
काय तिला
हा काय गाडीचं नाव काय आहे? हा त्यांना काय सफारी का काय? हा सफारी का सवारी का?
सफारी की सवारी?
आवाज झाला का? आता शिर्डीला आपल्याला भेटत जावला. हा हार बाबा बाबा, हार बघ किती मोठा निसता.
हरकून बघ. अरे 5,000 पडलं, 5,000, 5,000चा.
हाराला कते हार निसता 5,000चा. मग गाडी कितीला आहे?
गाडी 29.
29 लाख. बाबा बाबा कामच करलाय मग. हा होय, हाराची नुसती पाठी दिलीस तरी बस झाला मला.
अरे ये बरं बोलायला ये.
ये आशीर्वाद.
नाही आवाज या सोन्या पण आहे. हाराची पाठी दिलीस तरी बस, गाडीची नको देव, हाराची पाठी दिली तरी बस. निसता पेरे नको बघू.
अरे आजचं बुडता का आता कुठं नेणार आहे तुम्हाला
असं
आता 12 वाजले,
कुठे?
आहे का?
आज
असं आहे.
आता नेऊ शकत नाही ना कुठं.
उपवास आहे ना.
हा वातावरण थंड होऊ नको देव.
नाही, वातावरण नाही थंड होणार.
The next day.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सरपंच साहेबांच्या गणपतीच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. काय बोलता, व्हिडिओ बघता माझ्या सगळ्या?
हा बघतो सगळ्या
धन्यवाद धन्यवाद.
सगळ्या बघतो.
नमस्कार नमस्कार.
आणि आता मित्रांनो आपण आलेलो आहोत पम्या शेठच्या घरी गणपती बघण्यासाठी. नमस्कार. आपला डेकोरेशनचा मालक दोन आलेला आहे.
मिनी मालक.
आपल्या बड्डेची ॲड टाकायला भेटली नाही, सॉरी.
हा next time, next time, next time येईलच व्हिडिओ.
तर मित्रांनो हा बड्डे डेला डेकोरेशन करायचं असेल आपल्या संख्या शेटला भेटा.
अवेलेबल आहे.
नंबर साईडला टाकू का?
तो मोठा NK decoration
यो मेन आहे का?
मेन मालक.
मेन मालक का? तर लग्न ऐकण्याचा डेकोरेशन पाहिजे असेल मांडाई डाव तर आपल्या शेटला कॉल करू शकता. डिस्काउंट भेटेल ना? हा डायरेक्ट पायात तरी पाहू द्या पर्सात डायरेक्ट. नमस्कार. काय शेट, काय सोयबी आहे का नाही?
काय बरं आहे? सोयाबीन नाही, पत्ता गेलता आतमध्ये.
असं आहे का?
चालू आहे.
अरे आईस्क्रीम बोलते मी.
हा, ती सध्या 12 वाजता.
12 वाजता आहे. आता आम्हाला काय मोदक सोय फुलकेली.
आता मोदक.
हा पोलेल्या नाच्या आता वेफर आणली.
有人。
हा काय नाही असतील लकवले असतील. हा तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आशिष ठाकूर यांच्याकडे. या स्वागतासाठी डायरेक्ट आपल्या दरवाजानेच उभा आहे. हा आपले फॅन आलेले आहे. हा नमस्कार.
नमस्कार.
आपला बिग फॅन आहे बघतेस ना?
मग असा कसा होईल नाही बघला तर कसं मग?
धन्यवाद. या धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत जितू वास्कर यांच्याकडे आणि इथं जुगार बसलेला आहे. हा टोप बीप घेऊन. हा इथं एकूण एक एक रुपया घेता. हाय बापून मुशी काय ठेवली बा? नमस्कार. काय तो आता झाला लागेल ते दादा काय घेऊन आहे नाही आपल्या बापची कडे मारते पोर तरी भेटेल नाही रा.
घ्या घ्या तुझं घ्या.
कुठं आहे जितू, कुठं आहे? अयो छोटे हा तो काय टॉप आवर पैसे शिकवलं हा?
टॉप पण बेशी टॉप पण बेशी.
हा? की काय? हा ले. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत करण गायकवाड यांच्याकडे. गणपती बाप्पा. आपला जितू गायकवाड पाया परो का सोय आहे काय?
नमस्कार. चला चला, पाया परा, पहिले पाया परा. आमचा गाणी बघा, प्रकाश चौगुले युट्यूब चॅनलवर गाणी बघा.
हा
आमचा अख्खे फॅमिलीचा आहे,
यांचा सर्वांचा का स्वतः काढला का?
सगळे फॅमिली आहे, सगळे आहेत गाण्यानं, पूर्ण फॅमिली आहे, दुसरा कोणच नाही.
हा चॅनलचं नाव काय आहे?
घरी लागल्या गंधरायाची पावला बघा, मस्त आहे गाणी बघा.
मित्रांनो सर्वांनी हा गाणे बघा.
काय काय?
पोरी दादा सगळ्या व्हिडिओ बघतात.
धन्यवाद धन्यवाद. गणपती बाप्पा. चला बाय बाय. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आमच्या मामाच्या घरी. मामूस काय दिसत नाही. हो मामूस, अया
झोपलो रात्री 3:30 वाजता उठलो.
आ? अरे कवा आलो तरी झोपतोस तू. गेल्या वर्षी पण झोपलेला. हाय आठवण?
काय अरे झोपायला एकटा जागाला बोललो काय?
असं आहे का? मामूस कुठे आमचा?
मामा मामांची बाबा बाप मामांची घरी.
हा? गेलते काय तू? अरे आम्ही आमची तुमचे पाया पडायला आलो ना तू बाहेर. हा सोय काहीच नाही केली ना आमची सोय. हा आपला व्हिडिओ बघतोस का नाही? आपली फॅन आहे आई. धन्यवाद.